आज एक ऑक्टोबर. भारतीय सैन्य दलात आपल्या शौर्याने उत्तुंग कामगिरी करणाऱ्या महार रेजिमेंटचे स्थापना दिन. या निमित्ताने आज सातारा येथील महार रेजिमेंटमधील विविध पदांवरून सेवानिवृत्त झालेल्या आणि आजी सैनिकांतर्फे साताऱ्यात स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी नऊ वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून या कार्यक्रमाचे शुभारंभ करण्यात आले. कोडोली येथील मोरिया लॉन्स येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रथम महार रेजिमेंट ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर महार रेजिमेंटमधील मान्यवरांचे असोसिएशनतर्फे स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आले. तसेच वीरपत्नी आणि वीरमातांचाही साडी शाल देऊन सन्मान करण्यात आले. यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रथम महार रेजिमेंट आजी माजी सैनिक असोसिएशनतर्फे महार रेजिमेंटचा दैदिप्यमान इतिहास अजरामर राहावा या उद्देशाने या पंच्याऐंशीव्या महार रेजिमेंट स्थापना दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता.
आमच्या या महार सैनिकांच्यासाठी एक व्यासपीठ नव्हतं, तर या वर्षापासून आम्ही साताऱ्यामध्ये एक व्यासपीठ तयार केलं आणि त्या व्यासपीठाला माजी सैनिक, माजी सैनिकांच्या नारीज आणि तर सिव्हिलियन सिटीजन यांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि ही असोसिएशन अशीच या प्रकारे चांगल्या पद्धतीने चालू राहील अशी मी आशा करतो.
या निमित्तानं आज तुम्ही या ठिकाणी कुठले कार्यक्रम घेतले?
या ठिकाणी आम्ही आमच्या रेजिमेंटचा स्थापना दिवस पंच्याऐंशीवा स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बटालियनचा स्थापना दिवस आम्ही स्था-, साजरा करत आहोत.
या बटालियनच्या स्थापनेसंदर्भात काय सांगाल? स्थापना सा- एकोणीसशे एकोण एक एक्केचाळीस साली स्थापना झालेली, कोणी स्थापना केलेली होती, काय सांगाल?
एक्केचाळीस ही प्रथम महार रेजिमेंटची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून नानावाडी बेंगलो बेळगाव येथे स्थापन झाली.
आता आपल्या परिसरात, सातारा जिल्हा परिसरातून या रेजिमेंटमध्ये आतापर्यंत आपल्या माहितीप्रमाणे किती लोक होते?
या, या रेजिमेंटमध्ये जवळजवळ आपल्या अठ्ठावीस बटालियन आहेत देशामध्ये आणि त्यात सातारा जिल्ह्याचा चांगला प्रतिसाद आहे आणि सातारा जिल्ह्याची संख्या अतिशय जास्त आहे.
माजी सैनिक महार असोसिएशनची स्थापना केलेली आहे. या असोसिएशनची नेमकी उद्दिष्ट काय? पुढं या असोसिएशनच्या माध्यमातून तुम्ही सैनिकांसाठी कुठले भरीव कार्य करणार आहात?
या असोसिएशनची स्थापना करण्याचा उद्देश हा आहे की सर्वांनी एकत्र यावे. आम्हाला व्यासपीठ नव्हते, कधी कोल्हापूर, कधी पुणे, कधी मुंबई या ठिकाणी आम्हाला जावं लागत होतं. कार्यक्रम आम्हाला चांगल्या प्रकारे होत नव्हता. तो कार्यक्रम या ठिकाणी साजरा व्हावा, सर्व सैनिक त्यांच्या पत्नीच तिथं एकत्रित यावे, त्यांना एक सहकार्य लाभावं किंवा कोणाच्या अडीअडचणी होती असतील त्या या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.